अभिनंदन अमोल शेठ जाधव, जिते निरल यांचा संतूर बिंजोरचे गोलाचा मानकरी आणि जयदास शेठ बोडके पस्तीस पस्तीस ग्रुप हेदवलीकरांचा शंभू बिंजोरचे मानकरी, आपलं अभिनंदन. हा गावदी प्रसन्न प्रज्ञासोबत जमदारे खरवई बदलापूर विरुद्ध हा एक खोरे प्रसन्न बाजी ग्रुप बारणे. ठीक आहे. तर बघा आमच्याकडे अठरावा नाव बिंदोरले चेडवा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कलम पिंपळोली साईड उजवी दोन बादल्या आणि पंधरा हजार बरोबर कमी त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिंजोड बिंजोड. सोळावा नावे राजभवन सोनावले पिंपळोली साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार बरोबर रक्कम. विसावा नावे वेतलेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले फक्त बैलदुरी साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार बरोबर रक्कम. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे. गाडी आली बघा समोर, सुंदर गाडी पळते, राजा पळतोय, अतिशय सुंदर.
आत्ता आले शर्यतीमध्ये उजी साहेब, धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली देवाराजा ग्रुप अंजपकरांचा राजा पाहिला महेश शेठ मिनमिने अंजपकर बिंजोरचे गोलाचे मानकरी, आपलं अभिनंदन. तर बघा बिंजोरला नाव आहे ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शेलो साईड उजवी दोन बादले अर्धा गोंधळ बिंजोरीत. बिंजोड बिंजोड.